राज्यपाल श्री हरिभाऊ बागडे यांची देवगड येथे ऐतिहासिक भेट, मनोभावे दर्शन घेतले. राजस्थान राज्याचे राज्यपाल हरिभाऊ बागडे नाना यांनी आज श्री क्षेत्र देवगड येथे भेट देऊन मनोभावे दर्शन घेतले. देवगड हे पवित्र आणि ऐतिहासिक स्थळ असून त्याचे धार्मिक महत्त्व प्रचंड आहे. राज्यपाल श्री बागडे यांना श्री महंत भास्करगिरीजी महाराज आणि आमदार श्री विठ्ठलराव लंघे पाटील यांनी स्वागत केले. देवगड स्थित आहे प्रवारमाई काठी, जे एक स्वच्छ आणि सुंदर परिसर म्हणून ओळखले जाते. हा परिसर सुजलाम सुफलम म्हणून प्रसिद्ध आहे आणि येथील देवभूमीच्या शांतीपूर्ण वातावरणात श्रद्धेची आणि भक्तीची एक विशेष भावना आहे. देवगड क्षेत्र हे स्थानिक भक्तांसाठी तसेच पर्यटकांसाठी एक अत्यंत महत्त्वाचे धार्मिक केंद्र बनले आहे. देवगड देवस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंदगिरी यांनी राज्यपाल श्री बागडे यांचा उत्साहवर्धक सन्मान केला. यावेळी उपस्थित असलेल्या प्रमुख व्यक्तिमत्वांमध्ये संत महंत प्रांत श्री सुधीर पाटील साहेब, तहसीलदार श्री संजय बिराजदार साहेब तसेच अन्य प्रशासकीय अधिकारी व मान्यवर भक्तगण यांचा समावेश होता. राज्यपाल श्री बागडे यांनी श्री क्षेत्र देवगडच्या धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्वावर चर्चा केली. त्याचबरोबर त्यांनी या स्थळाच्या उत्तम कार्याची प्रशंसा केली आणि धार्मिक स्थळांच्या देखरेखीमध्ये प्रशासनाने केलेल्या कार्याची सराहना केली. उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी राज्यपाल श्री बागडे यांच्या भेटीला महत्त्व दिले.